आज आपण 15 ऑगस्ट निमित्त गाजराचे खुसखुशीत आणि खमंग असे वडे बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
गाजरचे वडे बनवण्यासाठी एक वाटी गाजर मी किसून घेतलेला आहे. यामध्ये 2 गाजरांचा वापर केलेला आहे. यानंतर आपण एक वाटी डाळं घेतलेलं आहे. हे डाळं आता आपण गॅसवरती भाजून घेऊयात.
ही डाळ आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. ही जर लूज असेल तर हे पहा अशी व्यवस्थित होईल. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही डाळ आपण थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. डाळे आता थंड झालेले आहे, हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे पहा, डाळे वाटून रेडी आहे. यानंतर आपण जिरं 1 चमचा, 2 चमचे बडीशेप, आवडीप्रमाणे कढीपत्ता, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 आल्याचे तुकडे या मिक्सरच्या भांड्यात कोरडं वाटून घेऊयात. हे डाळ आणि कोरडं वाटण आपलं वाटून रेडी आहे. डाळे आणि मिक्सरला कोरडा मसाला वाटलेला या बाउलमध्ये आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला किसलेलं 1 वाटी गाजर घालायचं आहे, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, आवडीप्रमाणे कोथिंबीर, यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ यामध्ये आपण घालून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेऊयात.
खमंग आणि कुरकुरीत असे गाजराचे मस्त वडे आपले बनून रेडी आहेत. यानंतर आपण याचे लगेचच प्लेटिंग करूयात आणि हे तुम्ही घरी जरूर बनवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.